रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 70वा अभंग आज आपण घेणार आहोत. जाऊन या तीर्था काय तुवा केले, जाऊन या तीर्था काय तुवा केले, चर्म प्रक्षाळिले वरी वरी, अंतरीचे शुद्ध कासयाने झाले, भूषण त्वा केले आपणया, वृंदावन फळ घोळिले साकरा, भितरील थारा मोडे चिना. तुका म्हणे नाही शांती दया क्षमा, शांती क्षमा दया, तोवरी कासया फुंदा तुम्ही. याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो, सोपा अर्थ आहे. तुकाराम महाराज सांगतात की अरे तू तीर्थाला जाऊन काय केले, तीर्थक्षेत्री जाऊन काय केलं, अंगावरचे कातडे फक्त धुतले. नाही, आपण प्रयागला जातो, त्रिवेणी संगमात स्नान केलं, भूषण वाटतं की मी त्रिवेणी संगमात स्नान करून आलो, काशीला गेलो, गंगेमध्ये स्नान करून आलो, कातड ओलं झालं, मनातला मळ गेला का नाही? तुकाराम महाराज ते सांगतात त्या योगाने अंतःकरण काय शुद्ध झाले नाही का? अनेक तीर्थ केल्याने लोकांमध्ये फक्त भूषण बळवलं, मोठेपणा सगळ्या यात्रा, चारी धाम यात्रा केल्यावर मोठा माणूस, पुण्यवान माणूस, त्याच्या मनातला मळ नाहीसा झाला पाहिजे, मनातलं पाप नाहीसं झालं पाहिजे, भेदाभेद त्याच्या मनातला नाहीसा झाला पाहिजे, तर त्या तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचा उपयोग आहे. ज्याप्रमाणे कडू वृंदावन फळ, म्हणजे आपल्याकडे कारलं म्हणतो तसं, साखरेत घोळलं तरी त्याचा कडूपणा मुळीच जात नाही, त्याप्रमाणे तीर्थस्नान केल्याने अंतःकरणातली मलिनता कमी होत नाही. म्हणून तो लोक तिथं स्नान करताना सुद्धा भांडतात नाही का? आपल्याला आपण मजल दरमजल करत प्रयागला जातो, मग तिथले जे आहेत व्यापारी म्हणा, घोडेगाडीवाले म्हणा, का ते लोक पैसा कमवण्यासाठी लुबाडत राहतात. त्यांना तिथं स्नान करतात ना ते पण स्नान करून उपयोग झाला का? नाही. लोकांना बुडवायची वृत्ती झाली आहे का? आहे. मग तीर्थस्नान करून का उपयोग होतो? तर मन शुद्ध झालं पाहिजे, म्हणजे तीर्थस्नान केल्याचं पुण्य तुम्हाला लागतं. तुकाराम महाराज सांगतात ते शांती क्षमा आणि दया जोपर्यंत तुमच्यापाशी नाहीत तोपर्यंत तीर्थयात्रा केल्याच्या गर्वाचे तुम्ही उगतच स्पंदन करत आहात. म्हणजे की तीर्थयात्रा केल्या, तीर्थयात्रा केल्या असं वारंवार पुन्हा पुन्हा लोकांना सांगत राहत, त्याचा काही उपयोग होत नाही. याचं निरूपण आपण पाहूया. तुकाराम महाराज सांगतात की वरवरच्या भक्तीने मनात बदल होत नाहीत, जो अंतःकरणात व्हावयास हवा नाही का, जो बदल अंतःकरणात व्हायला हवा म्हणजे खरे पुण्य लागतं.
तुम्ही तीर्थयात्रेला जरी गेला नाही पण मनापासून सगळ्यांना देव मानायला लागला, प्रत्येकावर दया करायला लागला, कोणी आपल्याला अपराध केला त्याला क्षमा केली, मन शांत ठेवलं, कोणाला शिव्या गाळ्या केल्या नाही, तरी तुम्हाला तीर्थयात्रेचं पुण्य तुम्हाला आपोआप घर बसल्या मिळतं. तीर्थाला स्नान जाऊन केलं तुकाराम महाराज, तीर्थ स्नान का केलं का? चर्म म्हणजे कातडी ओली केली, बाकीचं काही केलं का? केलं नाही का? कातडी तीर्थाच्या पाण्याने धुतली म्हणजे मन शुद्ध झालं, पाप गेलं असं होत नाही. मन चंगा तो कटोरी में गंगा असं म्हणतात नाही का? म्हणजे आपण तीर्थक्षेत्री गेले गंगा भेटते असं काही नाही. मन शुद्ध असेल तर तुमच्या घरातले तुम्ही आपण आंघोळ करताना म्हणतो ना, गंगा यमुना सरस्वती नाही का, सगळ्या नद्यांची नावं घेतो, आपोआप त्या नद्यांमध्ये त्या नद्यांचं जे पावित्र्य आहे ते उतरतं. अंतःकरणातली मलिनता कशी जायची मग? स्नान करून जात नाही असं तुम्ही म्हणता, मग कशाने जाते? तर परमेश्वराच्या श्रद्धेने आणि भक्तीने ती नाही. तुम्ही नामस्मरण सुरू केलं, परमेश्वरावर प्रचंड विश्वास ठेवला की बुवा देवाला काय आवडतं तेच मी करेल. देवाला शिव्या देणं आवडतं का नाही? आपोआप तुमच्या शिव्या बंद होतं. दुसऱ्याला फसवणं लोकांना आवडतं का? नाही आवडत. मग तुम्ही लोकांना फसवणार नाही. व्यापार करायचा तर मग जो मर्यादित नफा आहे तोच घेणार. आवाच्या सव्वा लावलं, जो ना भेसळीचा माल केला, असं कधी व्यापारी करणार नाही. म्हणून परमेश्वराचं नामस्मरण काय करायचं तर आपल्या अंतःकरणात त्याच्यामुळं बदल घडतो, म्हणून परमेश्वराचं नामस्मरण आपल्याला करायचं. मन शुद्ध आणि सात्विक बनवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. इंद्रियांना विषयाची आवड असते, म्हणजे छान ऐकायला वाटतं, छान खायला वाटतं, पण नामस्मरणाने आपला त्याच्यावर आपोआप ताबा यायला लागतो. मन सुखाकडे धाव घेत नाही तर परमेश्वराकडे धाव घेतं. ज्ञानेश्वरीमध्ये भगवान सांगतात ते, या विषया वाचून काही आणिक सर्वता रम्य नाही, ऐसा स्वभावाची पाही इंद्रियांत. पंच इंद्रिय जी आहे, डोळे, कान, नाक, जीभ नाही का, यांना चांगल्याच गोष्टी लागतात. नामस्मरण करायच्या ऐवजी निंदा करायला खूप माणसाला आवडतं. भगवंताची सिरियल पाहिजे किंवा धार्मिक पुस्तक वाचायच्या ऐवजी टीव्हीवरचे धांगडधिंगा पाहायला, मारामाऱ्या पाहायला माणसाला आवडतं. हा प्रत्येकाच्या शरीरात असणारा तो दोष आहे. माणूस जन्माला येतो तेव्हा चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टी त्याच्याबरोबर असतात. काय निवडायचं हा त्याच्याबरोबरचा प्रश्न आहे नाही का.
भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णाने विषय ध्यानामुळं, आसक्तीमुळं काम, क्रोध, लोभ, मोह हे निर्माण होतात आणि बुद्धिनाश होतो, त्याच्यामुळं मनामध्ये पाप निर्माण होतो. याविषयी आपल्याला अनेक अभंगामध्ये आपण त्याचा अभ्यास केलेला आहे. एकनाथी भागवतामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात, धरिता विषयांची गोडी, भोगाच्या जन्म मरण कोडी, येणे भय विषय ओसंडी, इंद्रियाचे कोंडी अतिनेमे, इंद्रिय कोंडिता न कोंडती, विषय सांडिता न सांडती, पुढत पुढती बांधू येती, या लागी हरिभक्ती घेतली वेदे. किती केलं तरी माझे विषय आहेत, विषय म्हणजे काय, वासना, हे आपल्या कमी होत नाहीत. किती आपण ठरवलं की मी आजपासून काय अगदी सात्विक खाणार फक्त, पण गुलाबजाम दिसले की तो घ्यावा वाटतोच, जिभेला तो ओढ वाटतो. आपण किती नाही म्हटलं तर भांडण चालू झाले की असं वाटतं ते पाहावं. निंदा ऐकताना आपल्याला आनंद होतो. चांगलं बोललेलं भगवंताचं नाव स्मरण करायच्या ऐवजी कोणी एकमेकाचे दुसरे गाराणे सांगत असेल तर लोकांना जास्त ऐकायला आवडतं. म्हणून यावर ताबा मिळवणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि हे ताबा परमेश्वराच्या हरिभक्तीने नामस्मरणाने देतो. पण वरवरच्या तीर्थयात्रा, जपतप, दान धर्म, यज्ञयाग यामुळे काही मन शुद्ध होतं असं नाही आहे, तर ते आपण कर्मकांड झाल्या. पण हे करताना जर मन शुद्ध असेल, परमेश्वरावर प्रचंड श्रद्धा असेल की मी यज्ञात आहुती टाकतो ती परमेश्वराला मिळतेच, अशी ज्या भावना आपण मानतो, तुम्ही यज्ञातले ती अग्नी जो प्रगट होतो तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये परमेश्वराचं रूप दिसतं. खूप वेळा तुम्ही फोटो पाहिले असेल की <clears throat> देवीचा आपण जेव्हा यज्ञ करतो नाही का, तर तो अग्नी प्रकटतो तेव्हा वाघावर बसलेली देवी आपल्याला दिसते. आपण विष्णुयाग करतो तेव्हा तो अग्नी जो प्रकट होतो तो विष्णूच्या रूपामध्ये आपल्याला शंखचक्र गदा घेतलेल्या रूपामध्ये दिसतो. बऱ्याच जणांनी त्याचे फोटो काढलेत, लोकांनी पाहिलेले आहेत, पाहून आश्चर्य वाटलेलं आहे की असं कसं दिसतं बा. पण हे ज्याची श्रद्धा आहे त्याला सगळं दिसतं. <clears throat> मग आता करावं काय माणसाने, का एवढं सगळं प्रवचन ऐकलं तुम्ही म्हणणार महाराज करायचं काय? माझी कथा माझे नाम सकळ पातका करी भस्म, हेची चित्तशुद्धीचे वर्म अतिसुगम उद्धवा. भगवान श्रीकृष्ण उद्धवला सांगतात माझ्या कथा ऐक, माझं नामस्मरण कर. नाना योग याग वेद ध्यान करिता पवित्र नवे मन.
ते करिता हरिकथा श्रवण होय अंतकरण पुरीत. वेद कथा, वेद वाचले, पुराण वाचले म्हणून मन शुद्ध होत नाही, तर भगवंताच्या कथा ऐकल्याने मन शुद्ध होतं. त्याप्रमाणे भट्टीवर तापलेले सोनं, त्यावरचं मळ, हिणकस धातू जाळून सगळं सोनं शुद्ध करतात, नाही का? तसं नामस्मरणाने हे सगळे विकार पाप नाहीसे होतात आणि परमेश्वराच्या मूळ स्वरूप पाहायला आपलं हृदय तयार होतं. आपण म्हणतो ना, लोकांना हृदयात परमेश्वर कुठं दिसत नाही, डोळे मिटले तर देव दिसत नाही, नाही दिसणार. तुमचा देह पवित्र, मन पवित्र, तर देव कसा दिसणार? पहिलं ते पवित्र केलं पाहिजे. आपल्याला घर बांधायचं तर काय करतो आपण? पहिलं पाया बांध पक्का करतो, नाही का? तर पायाच घेतला नाही तर घर कधी कोलमोडून पडतं. मग आपल्याला जर कायमस्वरूपी भगवंताचं मन जायचं आहे, मोक्षाकडे जायचं, तर पाया पक्का पाहिजे. मग पाया पक्का म्हणजे पाहिजे म्हणजे काय, तर मन आणि देह शुद्ध झालं पाहिजे. तुकाराम महाराज शेवटी या अभंगात आपल्याला सांगतात आहे की ज्याच्याजवळ दया, क्षमा, शांती नाही त्याने स्वतःच्याच गर्वात राहावे, त्याचा काही उपयोग होत नाही. तीर्थयात्रा केल्याचा अहंकार, अनेक व्रत केल्याचा अहंकार माणसाला देवाजवळ कधी नेत नाही, कारण ती फक्त कर्मकांड ठरतात. तोपर्यंत दया, क्षमा, शांती हे देवाचे आवडते गुण मनुष्य मात्र स्वीकारत नाही, त्याच्या वागणुकीमध्ये ते दिसत नाही, तोपर्यंत परमेश्वराची अनुभूती त्याला येत नाही. आपणही अंतःकरणात पहिला बदल घडवा. कोणावर चिडायचं नाही, कोणाला कधी शिव्या द्यायचं नाही, कोणी चुका केल्या त्याला क्षमा करायची. प्राणीमात्रा दया करा, भुकेल्या कुत्र्याला पोळी खाऊ घाला, भुकेल्या मांजराला खाऊ घाला, नाही का एखादा भिकारी दिसला, काही नाही बाबा तुमच्याजवळ आता घरात नाही तो बाहेर भेटला, त्याला हॉटेलमधून एक वडापाव घेऊन द्या, बाबा तू खा, पैसे देऊ नका, पैसे दिला की तो दारू पितो, त्याला वडापाव घेऊन द्या, पोळी भाजी घेऊन द्या, बाबा खाय, नाही का. तर त्या पोटात तुम्ही अन्न घातलं की त्याचा जो आत्मा संतुष्ट होतो तोच तुम्हाला आशीर्वाद देऊन तुमचं पुण्य वाढतं. आज आपण इथे थांबूया. माझी तुम्हाला विनंती, तुमचे आशीर्वाद सगळे माझ्या पाठीशी पाहिजे. माझ्या या यूट्यूब चॅनलला तर लाईक सबस्क्राईब करा, पण बातमी मागची बातमी म्हणून माझं एक चॅनल आहे, त्याच्यावर सुद्धा सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर जनरल नॉलेज जे परीक्षेला लोक बसतात, लहान मुलं आहेत नाही का, लहान मुलं म्हणजे जे 9वी 10वी 11वी 12वीला आहेत, त्यांना एक चांगलं मार्गदर्शनपर जनरल नॉलेज बाय शिरीष असं एक चॅनल आहे. त्याच्यामध्ये खूप सुंदर माहिती आहे, चित्र आहेत, व्हिडिओ आहेत, त्याच्यामुळं ती माहिती चांगली ठसते मनावर. नुसतं पेपरला वाचलं आपण, पुस्तकामध्ये जनरल नॉलेजची बरीच पुस्तकं येतात की मोठा वृक्ष कोणता, तर अमुक अमुक वृक्ष मोठा.
पण ते माणसाला त्याच्यात काय ना, पण जेव्हा तो वृक्षाचं चित्र पाहायला मिळतं, तो कुठं आहे पाहायला मिळतं, तेव्हा तो मनामध्ये जास्त ठसतं. त्याच्यामुळे तिन्ही चॅनलचा तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना पण पाठवा. रामकृष्ण हरी.